Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशा टम्म फुगलेल्या आणि एकदम खुसखुशीत खस्ता अशा बटाट्याची कचोरी कशी करायची ते पाहणार आहे. बटाट्याची आपण कचोरी छान अशी बघा झालेली आहे आणि ही झटपट बनते. बटाट्याची असल्यामुळे झटपट अशी बनते आणि छान अशी तुम्हाला मनात येईल तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकता. झटपट बनते आणि एकदम चवीला तर मस्त लागते बघा, टेस्टला तर मस्त लागते. तुम्ही करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल बघा. छान झालेले आहेत, एकदम अशा खस्ता झालेल्या आहेत, मस्त झालेल्या आहेत बघा आणि टम्म फुगलेल्या छान झालेल्या आहेत. मी तुम्हाला बघा दाखवते बघा, तुम्ही आवाज ऐका बघा, एकदम अशा खस्ता झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत छान अशा बघा. मी तुम्हाला ही तोडून दाखवते बघा, आतून एकदम छान असं सारण भरलेलं आहे, छान असं सारण भरलेली आणि मस्त अशी खुसखुशीत एकदम छान अशी आपण कचोरी कशा करायचं ते पाहणार आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी इथे मी चार कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ चाळून पीठ घेतलेलं आहे हे. आता त्यामध्ये आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि मीठ घालून आपल्याला व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मीठ मी व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स करून घेते. इथे मीठ व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. चार कप गव्हाच्या पिठासाठी मी अर्धा कप तेल घेतलेलं आहे बघा इथे. आणि हे तेल गरम वगैरे केलेलं नाही, अर्धा कप मी इथे तेल घेतलेलं आहे, साधंच तेल घातलेलं आहे बघा. आणि तेल व्यवस्थित असं पिठाला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित असं सगळ्या पिठाला हे तेल छान असं सगळीकडे लागलं पाहिजे बघा. बघा आपली छान अशी मूठ वळली जाते म्हणजे आपलं तेलाचं मोहन परफेक्ट आहे बघा. असं तेलाचं मोहन घातलं की समजायचं की कचोरी आपल्या छान अशा खस्ता होतात बघा. हे छान असं परफेक्ट तेलाचं मोहन आपलं झालेलं आहे. तर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण ठेवायचं नाही, सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. इथं बघा एकदम सॉफ्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं. वरून बघा एक चमचा तेल घातलेला आहे आणि सगळ्या पिठाला आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे तेल सगळ्या पिठाला लावून घेते. एक मिनटं याच्यामध्ये पीठ आपलं छान असं मळून घ्यायचं. आता याच्यावर झाकण ठेवून दहा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. पीठ छान भिजते तोवर आपण दुसरी तयारी करूया सारण सारणाची. इथे बघा त्यासाठी मी इथे पाच ते सहा बटाटे उकडलेले घेतलेले आहेत आणि मॅशरने हे बटाटे मी छान असे मॅश करून घेते.
बटाटे आपले मॅश करून झालेले आहेत बघा व्यवस्थित असे. हे बाजूला ठेवून देऊया. इथे बघा कढईमध्ये मी एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे बघा. त्यामध्ये मी एक चमचा जिरे घालते. इथे बघा जिरे आपले छान असे फुललेले आहे आणि त्याचबरोबर मी इथे अर्धा चमचा हिंग घालते. जिरे आणि हिंग छान असं आपल्याला एक मिनटं परतून घ्यायचं आहे. हे छान असं बघा परतलेलं आहे. या त्याच्यामध्ये आता मी सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेते. इथे बघा सात ते आठ हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या घालून घेते. मिक्स करून घ्यायचं आहे इथे मिरच्या घातल्यानंतर. आणि त्यासोबत मी इथे बघा एक इंच किसलेलं आलं घेतलेलं आहे. एक इंच किसलेलं आलं घेतलेलं आहे, ते पण मी घातलेलं आहे. हे दोन्ही आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पण मी छान असं दोन मिनटं परतून घेतलेलं आहे बघा. आता त्यामध्ये बघा इथे मी तीन चमचे धनेपूड घेतलेले आहे, ती घालून घेते. आणि त्यासोबत मी दोन चमचे बडीशेपची पूड घेतलेली आहे. बडीशेप थोडंसं मिक्सरवर वाटून घेतलेले आहे. दोन चमचे धनेपूड आणि बडीशेपची पूड आपण छान असं हे व्यवस्थित एक मिनटं परतून घ्यायची. आणि लगेचच त्यामध्ये बघा इथे मी दोन टेबलस्पून बेसन घातलेलं आहे. बेसन पण परतून घ्यायचं आहे एक मिनटं. बेसन घातल्यामुळे आपल्या बटाट्याला बटाट्याला जो ओलावा असतो तो कमी होतो. बेसन जरूर घाला. एक चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा इथे हळद घातलेला आहे. पण एक मिनटं परतून घ्यायचं आणि लगेचच त्यामध्ये मॅश केलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. बघा इथे मी मॅश केलेला बटाटा घालून घेतलेला आहे आणि बटाटा आपल्याला छान असता व्यवस्थित या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे की गॅसची फ्लेम इथे मंदच ठेवायची आहे आणि मंद गॅसवर हे मसाले यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे बघा मी बटाटा मिक्स करून घेतलेला आहे मसाल्यांमध्ये आणि त्यामध्ये बघा बघा आणि त्यासोबत आपल्या याच्यातले काही मोठे तुकडे असतील बटाट्याचे ते पण यामध्ये मॅश करून घ्यायचे आहेत. बघा सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालून घेते. थोडीशी कोथिंबीर घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेते. बघा कोथिंबीर ही मी मिक्स करून घेतलेली आहे. आणि बघा दोन चमचे मी इथे आमचूर पावडर घातलेले आहे. अर्धा चमचा इथे मी काळं काळं मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं साधं मीठ घातलेलं आहे. दोन चमचे आमचूर पावडर, अर्धा चमचा काळं मीठ आणि थोडंसं साधं मीठ घातलेलं आहे. हे पण सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
हे सगळं बघा याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आणि त्यामध्ये सगळ्यात शेवटी एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. हे पण या बटाट्याबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे बघा. हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि बटाट्याचे काही मोठे तुकडे असतील ते पण छान असे यामध्ये मी मॅश करून घेतलेले आहेत बघा. आपलं सारण तयार झालेलं आहे. असंच तुम्ही बटाट्याची भाजी बनवून साध्या पोळी पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकता बघा. आपलं हे मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. सारण मी प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवलेलं आहे. आपण चेक करूया बघा. हातात घेऊन बघते बघा, व्यवस्थित असं हे थंड झालेलं आहे. हाताला अजिबात चिकटत नाही. जे सारण आपलं थंड झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे मी गोळे करून घेते बघा या पद्धतीने. या पद्धतीने सगळ्या सारणाचे मी गोळे करून घेतलेले आहेत बघा. तेवढ्या सारणामध्ये आपले वीस ते एकवीस गोळे झालेले आहेत बघा. पण इथे पीठ पण आपलं छान असं दहा मिनटं भिजलेलं आहे. एक मिनटं मळून घेऊया बघा. एवढ्या सारणामध्ये आपले वीस ते एकवीस कचोऱ्या होतात बघा. तुम्ही करून बघा. इथे बघा मी पिठाचा पण छोटासा गोळा घेतलेला आहे. याला आपल्याला बघा छान असं बघा आपण मोदक बनवतो तसं आपल्याला याची वाटी बनवून घ्यायची आहे बघा. या पद्धतीने मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं आणि साईडचं आपल्याला पातळ असं करून घ्यायचं आहे असं. आणि त्यामध्ये आपला सारणाचं सारणचा गोळा ठेवायचा आणि साईडचं पीठ वर काढायचं आणि मधलं जे सारण आहे आत ढकलत असं आपल्याला याचा उंडा करून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी उंडा बनवून घेतलेला आहे आणि थोडंसं मी लाटून घेणार आहे बघा. थोडंसं प्रेस करून घ्यायचं म्हणजे सगळं सारण यामध्ये सगळ्या बाजूला प बघा पसरतं सगळीकडे. या पद्धतीने चार ते पाच वेळाच आपल्याला हे आप याच्यावर लाटणं फिरवून घ्यायचं आहे. जास्त दाबायचं नाही, हलक्या हाताने बघा असं लाटून घ्यायचं. मी तुम्हाला दुसऱ्या पद्धत दाखवते बघा. छोटासा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. थोडंसं पीठ घ्यायचं आणि लाटून घ्यायचं बघा या पद्धतीने थोडंसं. बघा इथे मी एकसारखं लाटून घेतलेलं आहे. या पद्धतीने थोडंसं लाटून घ्यायचं आणि यामध्ये सारणाचा गोळा ठेवायचा आणि छान असं हे मिटवून घ्यायचं बघा या पद्धतीने. तुम्हाला जर वरचं एक्स्ट्राचं पीठ जास्त वाटलं तर ते काढायचं, नाहीतर आत असं बघा असं छान असं बंद करून आपल्याला प्रेस करून घ्यायचं आणि आपण याआधी जसं लाटून घेतलं तसंच यावरती तीन ते चार वेळास लाटणं फिरवून आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे. कचोरी जास्त मोठी बनवायची नाही, नाहीतर यामध्ये घातलेलं जे स्टफिंग आहे ते बाहेर येऊ शकतं बघा. इथे मी या पद्धतीने करून घेते बघा. या पद्धतीने पाच ते सहा मी इथे कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. इथे कचोरी तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चेक करूया बघा. मी पिठाचा थोडासा गोळा टाकलाय, थोडेसे बुडबुडे येत आहेत म्हणजे आपलं तेल परफेक्ट असं गरम झालेलं आहे.
एवढंच आपल्याला तेल गरम हवं आहे, जास्त गरम नको आहे. कचोरी तळण्यासाठी आपल्याला असंच तेल हवं आहे बघा. आता त्यामध्ये कचोऱ्या घालून घेऊया. एका वेळेस मी तीन कचोऱ्या यामध्ये घालून घेते बघा. या पद्धतीने तीन घालून घेते आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे, जास्त मोठी ठेवायची नाही बघा. इथे कचोऱ्या आपला आपण वर येत आहेत बघा. या पद्धतीने अजिबात याला झाऱ्या किंवा चमचा लावायचा नाही आपल्याला, त्या आपोआप वर येत आहेत. आणि अशाच त्या थोड्याशा आपल्याला वर आल्या की याच्यावर वरच्या बाजूने तेल सोडायचं, म्हणजे त्याला खालच्या साईडने पण हीट मिळते आणि वरच्या साईडने पण हीट मिळते आणि कचोऱ्या आपल्या छान अशा फुलतात बघा या पद्धतीने. आणि छान दोन्ही साईडने तळल्या जातात बघा. ते कचोऱ्या आपल्या खालच्या साईडने थोड्याशा भाजलेल्या आहेत. आता पलटी करून दुसऱ्या साईडने आपण तळून घेणार आहे बघा. याला आपल्याला जादा लालसर करायच्या नाहीत, हलक्याशा लालसर कलरवर आपण काढून घेणार आहे. म्हणजे त्या तेलातनं बाहेर काढल्या तरी याची कुकिंग प्रोसेस चालू राहते बघा. टम्म फुगलेले आहेत आणि मस्त झालेले आहेत बघा. तेल नितळून आपल्याला याला काढून घ्यायचं आहे बघा. मस्त झालेले आहेत. मी तुम्हाला एक दाखवते बघा, छान झालेले आहे बघा. अजिबात तेलकट झालेले नाही, छान अशा कचोऱ्या आपल्या झालेल्या आहेत. आणि बटाट्याच्या कच बटाट्याच्या कचोऱ्या असल्यामुळे पटकन होतात बघा. दुसऱ्या पण मी तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला मनात येईल तेव्हा तुम्ही बनवू शकता, झटपट होतात, वेळ लागत नाही. त्याचबरोबर खाण्यासाठी बघा मिरच्या पण मी तेलामध्ये तळून घेते या पद्धतीने. मिरची मी मधून कट करून घेतलेल्या आहेत आणि छान अशा तळून घ्यायच्या आहेत आपल्याला मिरच्या पण बघा. हिरव्या मिरच्या आपल्या तळून झालेल्या आहेत, मी काढून घेते बघा. मस्त आपल्या कचोऱ्या झटपट अशा तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मनात येईल तेव्हा तुम्ही थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये अशा गरमागरम कचोऱ्या मस्त लागतात बघा आणि छान होतात, अजिबात तेलकट होत नाहीत किंवा फुटत नाहीत. छान अशा टम्म फुगलेल्या आणि एकदम खस्ता एकदम छान झालेल्या आहेत. मिरच्या पण आपल्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही मस्त अशा झटपट अशा बनवून बघा, मस्त अशा झालेल्या आहेत बघा, टम्म फुगलेल्या आणि चवीला तर मस्त होतात. तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल बघा. मी तुम्हाला दाखवते बघा किती छान झालेले आहे आणि एकदम खस्ता एकदम खुसखुशीत होतात बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल, तुम्ही करून बघा बटाट्याच्या झटपट होणाऱ्या अशा कचोऱ्या. आणि तुम्हाला तुम्ही अशा बनवून प्रवासाला सुद्धा नेऊ शकता, मस्त होतात बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.